थांबा एक मिनिट.
जा तुम्ही, जा जा जा.
हो, घ्या ना, घ्या ना.
ओके.
त्या आजीनं त्यांना येऊ द्या समोर जरा.
आई तुमचे?
आई आई त्यांना समोर येऊ द्या.
भाऊ, आईना घ्या.
या.
भाऊ,
परिवार या समोर.
भाऊ, आईन बरोबर या. भाऊ, हा मस्त, बरोबर.
मतदान कुठे? 3 नंबर पलीकडे आहे ना? 3 नंबर कुठे? हा, ठीक आहे.
चला हो वा.
भाऊ, हा मस्त, बरोबर. थोडं मागून घ्या म्हणजे सगळेजण भेटतील.
वसीमभाई मागे.
हा हो, मागे.
धन्यवाद वसीमभाई, thank you.
Nitin मागे.
असं सहकार्य केलं की बरं वाटतं जरा.
तुम्ही आम्ही सारखेच भाऊ.
नाही नाही, अरे तिकडे नाही यार, तिकडे लय त्रास झाला.
हो का?
ते ABP वाले आले नाही वाटते.
फटका या मतदानामध्ये पडेल. लोकांची तशी भावना आहे का? मराठा आरक्षण हा मुद्दा या निवडणुकीमध्ये किती महत्त्वाचा?
आमच्या भागामध्ये हे पहा, विदर्भामध्ये सगळे मराठे हे कुणबीच आहेत. कारण भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांचं ऐकून कुणबी सगळ्यांनी लिहिलेलं आहे. आमच्याकडे तसा त्याचा कुठलाही प्रभाव नाही. पण ज्या लोकांना मिळाली नाही सवलती त्यांच्यासोबत आम्ही निश्चित आहोत.
दुसऱ्या टप्प्यातलं मतदान सुरू झालेलं आहे. आज सकाळपासून मतदारांचा प्रतिसाद सुद्धा चांगला मिळतोय. तुम्ही सहकुटुंब सहपरिवार मतदानाचा हक्क बजावलेला आहे. काय प्रतिक्रिया? तुमची उमेदवार पण आहात आणि एक मतदार म्हणून, उमेदवार म्हणून काय अपेक्षा आहे तुमच्या?
बऱ्याच वर्षापासून या संधीची वाट एकटा मीच नाही, सगळेच परिसरातील जनता पाहत होती. दुर्दैवानं पक्षाच्या सोबत झालेल्या गद्दारीमुळं ही संधी मिळाली. त्याचं ते एक शल्य आहेच आहे, परंतु लढतोय आणि गद्दारांना गाडण्याचा आणि जिंकेपर्यंत लढण्याचा आदेश माननीय उद्धवजी ठाकरे यांनी दिलेला आहे. त्यांना शब्द दिलेला आहे, आम्ही शेवटच्या श्वासापर्यंत तुमच्यासोबत राहू आणि गद्दारांना गाडून दाखवू.
दादा यांच्या विजयासाठी प्लॅनिंग आखली आहे आणि आता तुम्ही स्वतः उमेदवार आहे, तुम्ही कशा प्रकारे प्लॅनिंग आखली आहे विजयाची?
प्लॅनिंग मी अगोदरच सांगितलं, त्यांच्या बाबतीमध्ये काही आखण्याची गरज नाही. त्यांच्या बाबतीमध्ये प्लॅनिंग जनतेनंच आखलेलं आहे त्यांना घरी पाठवण्याचं. आमच्यासोबत महाविकास आघाडीची भक्कम ताकद आहे. आमच्या इथं प्रचारासाठी नुसतेच अर्ज भरण्यासाठी आदित्यसाहेब ठाकरे आणि रोहितदादा पवार आले हे आपण पाहिलं. प्रचंड गर्दी त्यावेळेस उत्स्फूर्तपणे होती. जी सभा प्रचार सभा खामगावला झाली आदरणीय उद्धवजी साहेबांची, त्यांच्यासोबत काँग्रेसचे महासचिव आपले राज्यसभेचे खासदार आदरणीय मुकुलजी वासनिक साहेबही आले. आमच्यासोबत महाविकास आघाडीची भक्कम ताकद आहे आणि जनता आमच्यासोबत आहे. जनता क्रोधित आहे. मूळ प्रश्नाकडे या लोकांनी काहीच केलेलं नाही म्हणून आम्ही करू.
3 वेळा आमदार, 3 वेळा खासदार राहिलेले आहेत ते. तुम्हाला वाटतं की त्यांचा पराभव यावेळेला शक्य आहे, सहज शक्य आहे?
काय कारण आहे न व्हायला? गद्दाराची संताप लोकांच्या मनामध्ये आलेला आहे. ज्यांनी या ठिकाणी नुसता शिवसेनाच नाही, शरदचंद्रजी पवार यांचाही पक्ष फोडला. हे राजकारण लोक काही मांजर दूध डोळे मिटून पिते, तिला वाटतं कोणी पाहत नाही, पण आमची जनता सगळी पाहते आणि होरपळली जाते यांच्या राजकारणात. जातीपातीमध्ये भांडणं लावण्याचं काम केलं. मराठा विरुद्ध OBC, Dhangar विरुद्ध धनगर, मुस्लिमांना रिझर्वेशन, अनेक प्रश्न त्यांनी केले. आणि मूळ प्रश्न जो आहे आमचा, सोयाबीनचे उत्पादक आहोत आम्ही, विदर्भावाली मंडळी, मराठवाड्यावाली, कापूस उत्पादक आहोत. खासदारानं ज्यावेळेस शपथपत्र भरलं 2009ला, तर 1 कोटी 27 लाखाची संपत्ती दाखवली. आता जे 24ला शपथपत्र भरलं त्यामध्ये 16 कोटी 31 लाख, 16 पटीनं खासदाराचं उत्पन्न वाढत असताना शेतकऱ्यांचे भाव त्यावेळेस जे होते ते दुप्पटही होऊ नये 15 वर्षामध्ये. मग यांनी तोंड उघडलं का नाही जिल्ह्यासाठी? म्हणून निश्चितपणे त्याचा पराभव करणं मलाच नाही, आपणही येऊन इथं उभ्या राहिल्या असत्या उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षावर तरी तो पराभूत झाला असता.
बरं, तुम्ही.